हे फ्रेंड्स, तर मी इथे नाशिकमध्ये मम्मीजवळ आलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी इतका सुंदर पाऊस पडला, तर मी आणि पिहू त्या पावसामध्ये भरपूर भिजलो. पहिल्यांदाच उन्हाळ्याचा इतका कंटाळा आलेला होता, गरमीमध्ये एकदम जीव कासावीस झालेला आणि अचानकच इतका तुफान वारा आणि हा पाऊस, इतकी मजा येते ना, मस्त छान थंडगार वातावरण झालेलं आहे.
किती हवा चालू आहे.
आणि बघा ना, इथं झाडं बघा, इतकं सुंदर व्ह्यू दिसतोय की मी शब्दामध्ये तुम्हाला सांगूच शकत नाही. आणि आम्ही मस्त इथं छान एन्जॉय केला आणि आता संध्याकाळी आम्ही चाललेलो आहोत जरा बाजारामध्ये चक्कर मारायला.
आम्ही चाललोय फिरायला, भाजी घ्यायला, भाजी घ्यायला है ना.
तर मम्मीला काही भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर मम्मी डेलीच्या भाज्या विकत घेते.
हो.
तर असं ती भाज्या जास्त स्टोअर करत नाही, 1-2 दिवसाच्याच भाज्या स्टोअर करते.
आपण भाजी घेऊया आणि मस्त स्नॅक्स खाऊया. ओके.
आणि पालेभाज्या जर लागत असेल तर ती ज्या दिवशी पालेभाज्या बनवायची त्या दिवशी ती भाजी विकत घेऊन येते.
मग कसं वाटलं माऊ आली तर तुमच्या इकडे नाशिकला? हे बघ, मम्मी पण आली.
तर आम्ही थोडासा भाजी मार्केटमध्ये जे काय आहे ती भाज्या आहे पहा, मम्मी आली इकडून.
मम्मीने भाजी घेतली.
आता आमची भाजी वगैरे घेऊन झालेली आहे, तर म्हटलं चला थोडासा स्नॅक्स वगैरे होऊन जाऊया. तर संध्याकाळ झाली की स्नॅक्सची आठवण मला येते आणि मस्त इथं आम्ही स्नॅक्स कॉर्नरवर बसलेलो आहोत.
आणि असं घे ना पिऊ, दोघी जणी दिसलं पाहिजे बोलताना.
आणि इथं भरपूर काही व्हरायटी होती, तर आम्ही दाबेली खायचं ठरवलं.
असं घे ते असं वाटलं पाहिजे ना. तू पण बोल ना दीदी काहीतरी. हा सॉरी, किती
पाणीपुरी खाणार आहे ना? पाणीपुरी खाणार आहे ना? इथे बस, सगळे बसलेले तू पण बस. बनी खाली बस. त्याला फटका दे ना मग. अरे बस ना बने.
स्वरूप, स्वरूप.
बने बस. जास्त झूम नको करू. अरे काय कोणी आलं पण सांगायचं नाही, नाही विचारणार.
कसं आहे पिऊ? टेस्टी आहे खूपच, खूप आहे.
गोष्ट मी म्हटलं ते तुझ्या ठेवणारच नाही.
मला जाम दाबेली आवडते.
मला आवश्यकच नाही.
खाऊ?
म्हणून मिळाली का पण आता पुन्हा तुझ्यांना चांगला विचार.
हो मग खा. कशी आहे?
क्रंची म्हणून त्याला चांगला विचार. आणि तुला दाखवते मला भेटा हा तुम्हाला.
चला तर मी तुम्हाला नाशिकमधला संध्याकाळ कशी असते हे दाखवते. आणि संध्याकाळी इतकं रोमॅन्टिक वातावरण असतं, म्हणजे इतकं सुंदर वातावरण असतं की खरंच मी शब्दात सांगूच शकत नाही कसं मला इतकं भारी वाटतं ना संध्याकाळी.